बघा, अमोलच्या पगारात सुरुवातीला दहा टक्के वाढ केली व नंतर काही दिवसांनी मंदी आल्यामुळे पगारात वीस टक्के घट केली. तर अमोलच्या मूळ पगारात किती टक्के वाढ किंवा घट होईल? प्रश्न समजावून सांगा सर. लेकरांनो लक्ष द्या. अमोलचा अमोलचा मूळ पगार, या अमोलचा मूळ पगार उदाहरणार्थ शंभर रुपये, ही गोष्ट ध्यानात ठेवा. आता त्याचा मूळ पगार इथं शंभर मांडा गुणीला, पहिल्यानं म्हणजे सुरुवातीला पगारात दहा टक्के वाढ केली, याचा अर्थ ही वाढ शंभरावर दहा रुपये वाढ म्हणजे शंभराचे एकशे दहा अशा पद्धतीची ही वाढ. ही केलेली वाढ मांडून झाली. आता परत गुणीला चिन्ह, मंदी आली आणि मंदी आल्यामुळं काही दिवसांनी पगारात वीस टक्के घट केली. वीस टक्के घट म्हणजे शंभराची वस्तू वीस टक्के घट वजा जाता ऐंशी रुपयाला. या वीस टक्के घटीची मांडणी करायची कशी, तर आता शंभर रुपये बाजार भावाचे शेअर्स वीस टक्के घटीनं ऐंशी रुपयात प्राप्त व्हायला लागले. शेअरवरचे हे गणित जसे आम्ही सोडतो, इथं त्याच्या पगारात मंदी आल्यामुळं घट झाली वीस टक्के, शंभर रुपयाची वस्तू ऐंशीला, अशा पद्धतीने ही झाली लेकरांनो वीस टक्के घट मांडून, ही झाली लेकरांनो दहा टक्के वाढ मांडून. ओके, आता या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा आणि या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा, उरलं काय एक अकरा आणि आठ, एक गुणीला अकरा गुणीला आठ, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी रुपये हा त्याचा अर्थात अमोलचा नवीन पगार. नवीन पगार. त्याचा मूळचा पगार सर शंभर होता. ह्या सर्व उलाढाली झाल्याच्या नंतर त्याच्या पगाराचं स्वरूप अठ्ठ्याऐंशी रुपयावर आलं. पगारामध्ये वाढ झाली का घट झाली तुम्हीच ठरवा.
घट झाली सर. म्हणजे पूर्वीचा शंभर असलेला पगार आता अठ्ठ्याऐंशी रुपये झाला. ही वजाबाकी जेव्हा आम्ही करू तेव्हा बारा टक्के घट त्याच्या पगारामध्ये झाली हे उत्तर आम्हाला प्राप्त होते आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, किती टक्क्यांनी जास्त किती टक्क्यांनी कमी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.